नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मानव आणि निसर्गाचं अगदी प्राचीन काळापासून अतूट नातं आहे. निसर्गाने माणसासाठी काय काय केलेलं नाही. अहो, मानवाचा जन्मच मुळी निसर्गातून झालेला आहे. निसर्गाने मानवाच्या सर्व गरजा भागवलेल्या आहेत. पण मानवाने निसर्गासाठी काय केलं? आधुनिकीकरणामुळे निसर्गविरोधी कृत्य करून निसर्गाची हानी केली, निसर्गावर अतिक्रमण केलं. याचाच परिणाम म्हणजे global warming. Global warming ही एक जागतिक समस्या निर्माण झालेली आहे. याचं निराकरण कसं करायचं हा जगासमोर पडलेला प्रश्न आहे. याचा एक सोपा उपाय म्हणजेच वृक्षारोपण. वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे गाणं तुम्ही ऐकलेलंच असेल. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा की वृक्ष आमचे नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, वृक्ष आपल्यासाठी काय काय करत नाहीत. ते उन्हापासून आपलं संरक्षण करतात, आपल्याला फळं फुलं देतात, हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि आपल्याला प्राणवायू देतात. आपल्या मुळांच्या मदतीने जमिनीला घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे पावसाळ्यात माती वाहून जात नाही. या वृक्षांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत आणि त्यामुळे या वृक्षांची काळजी घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. याच उद्देशाने अस्तित्व ट्रस्टने वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. हा कार्यक्रम येत्या 16 June 2024 रोजी असून त्याचे स्थळ पालघरमधील वावधर हे आहे. जर तुम्हाला या वृक्षारोपण सोहळ्यात सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा आणि आपले नाव आजच नोंदवा. तुमच्या गावात, शहरात, जिल्ह्यात कुठेही वृक्षारोपणाचे कार्यक्रम होत असतील तर त्याची माहिती स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकांवर आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या कार्यक्रमांनाही आम्ही प्रसिद्धी देऊ. मित्रांनो, पुण्य मिळवण्यासाठी आपण काय काय करत नाही? आपण अनेक धार्मिक कार्य करतो, नामजप करतो. वृक्षारोपण हेही एक पुण्याचंच काम आहे. त्यामुळे मानवतेचे कल्याण होणार आहे आणि आपला भगवंतही आनंदून जाणार आहे. त्यामुळे या वृक्षारोपण सोहळ्यात जास्तीत जास्त संख्येने तुम्ही सहभागी व्हा. चला वृक्षारोपण करूया आणि निसर्ग वाचवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.